गांधी नेहरूंच्या विचारांचा मुर्दा पाडण्यामध्ये जे अगोदर काँग्रेसमध्ये होते आणि नंतर भाजपमध्ये गेले ते संधी साधू जबाबदार आहेतच, पण जे अजूनही काँग्रेसमध्ये जागा बळकावून आहेत त्यातीलही बरेच जण गांधी नेहरूंच्या विचारांचा मुर्दा पाडण्यासाठी जबाबदार आहेत. पण काँग्रेसमधील संधी साधू पुढाऱ्यांनी गांधीजींच्या या उपदेशाचीच माती केली. मी अगोदर ज्यांची नावं घेतली ते म्हणजे vijay wadettiwar, नितीन राऊत, वर्षा गायकवाड, सतेज उर्फ बंटी पाटील, अमित देशमुख हे गांधीजींच्या विचारांचे व कार्याचे मारेकरी आहेत. Mahatma Gandhi यांचा खून नथुराम गोडसे या आतंकवाद्याने केला. आतंकवादी म्हणजे काय हे आपल्या स्वतंत्र भारताला पहिल्यांदाच नथुराममुळं कळलं. Mahatma Gandhi यांचा खून नथुरामाने केला, पण गांधी यांच्या विचारांचा व कार्याचा खून खऱ्या अर्थानं काँग्रेसनंच केलाय. एकट्या महात्मा गांधींचाच नाही तर pandit Jawaharlal Nehru यांच्याही विचारांचा व कार्याचा खून काँग्रेसनंच केलाय. यात महाराष्ट्र congress फार आघाडीवर आहे. किंबहुना गांधी नेहरू यांच्या विचारांचा मुर्दा पाडण्यासाठी जे काही करता येईल ते सगळं महाराष्ट्रातील काँग्रेसच्या नेत्यांनी केलंय. यात Prithviraj Chavan व बाळासाहेब थोरात यांच्यासारख्या फार कमी नेत्यांचा अपवाद करता येईल, परंतु बाकीचे बहुतांश नेते हे गांधी नेहरू यांच्या विचारांचे खुनी आहेत. गांधी नेहरूंच्या विचारांचा मुर्दा पाडण्यामध्ये जे अगोदर काँग्रेसमध्ये होते आणि नंतर भाजपमध्ये गेले ते संधी साधू जबाबदार आहेतच, पण जे अजूनही काँग्रेसमध्ये जागा बळकावून आहेत त्यातीलही बरेच जण गांधी नेहरूंच्या विचारांचा मुर्दा पाडण्यासाठी जबाबदार आहेत. अशोक चव्हाण, राधाकृष्ण विखे पाटील, हर्षवर्धन पाटील, जयकुमार गोरे यांच्यासारखे काही कावळे उडून गेले, त्यांच्यावर आता फार चर्चा करण्यात अर्थ नाही. पण पक्षात सध्या जे उरलेले लांडगे आहेत ते सुद्धा महात्मा गांधीजी व पंडितजी नेहरूंच्या कार्याचं दररोज लचकं तोडतात. यामध्ये vijay wadettiwar, नितीन राऊत, वर्षा गायकवाड, बंटी पाटील, yashomatithakur, कैलासवासी पतंगराव कदम यांचं पोरगं विश्वजित कदम, कैलासवासी विलासराव देशमुख यांची पोरं अमित देशमुख, धीरज देशमुख यांचा समावेश आहे. सिनेमात काम करणारं रितेश देशमुख हे पोरगं तर लईच फालतू आहे. आता चटकन माझ्या डोळ्यासमोर ही काही नावं आली ती मी तुम्हाला सांगितली. अशा लोकांचा काँग्रेसमध्ये बराच मोठा भरणा आहे. पुढं चर्चा करण्या अगोदर आमचा हा व्हिडिओ थोडा वेळ पॉज करा. आमचा लय भारी चॅनल यूट्यूब, फेसबुक व इंस्टाग्रामवर सबस्क्राईब करा, फॉलो करा व लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ आवडला तर त्यावर कमेंट्स नक्की करा आणि इतरांना सुद्धा शेअर करा. स्वातंत्र्याच्या चळवळीत महात्मा गांधीजींनी काही नीतिमूल्य निर्माण केली, स्वातंत्र्य चळवळ उभी केली. या स्वातंत्र्य चळवळीच्याच आधारे, या नीतिमूल्यांच्याच आधारे congress पक्ष प्रत्येक भारतीयांच्या मनामनात रुजला. महात्मा गांधीजींनी जी शिकवण दिली त्या आधारेच पंडित नेहरूंनी हा पक्ष वाढवला. महाराष्ट्रात yashwantrao chavan, वसंतराव नाईक, वसंतदादा पाटील, Sharad Pawar इत्यादी नेत्यांनी गांधी नेहरू यांची विचारधारा पुढे नेण्याचं काम केलं. Sharad Pawar यांना काँग्रेसनंच स्वतःहून बाहेर काढलं, म्हणून पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. पण पवारांनी गांधी नेहरू यांचा विचार कधी सोडला नाही.
महाराष्ट्रात गांधी नेहरूंच्या विचाराचा एक तरी congress नेता शोधून दाखवा आणि 10 लाख रुपये मिळवा अशी जर कुणी घोषणा केली तर कुणीही या विचाराचा माणूस काँग्रेसमध्ये शोधूनही सापडणार नाही. Mahatma Gandhi यांनी औंध संस्थानाची राज्यघटना लिहिली होती. त्या मसुद्यावर चर्चा करताना Mahatma Gandhi यांनी संस्थानचे राजपुत्र आप्पासाहेब पंतप्रतिनिधी व राजे भगवानराव पंतप्रतिनिधी यांच्यासमोर काही मौलिक उद्गार काढले होते. Mahatma Gandhi म्हणाले होते, धंदेवाईक आणि सत्ता संपत्तीकरता केलं जाणारं राजकारण व अहंकारी राजकारणी उत्तम व्यवस्थेत असू नयेत. शिक्षण, शिक्षक व समाजाची सेवा हेच व्रत ज्यांचे आहे असे कार्यकर्ते तयार झाले पाहिजेत. महात्मा गांधीजींचा हा उपदेश वाचला तर गांधीजींकडे किती मोठी दूरदृष्टी होती हे आपणास लक्षात येईल. धंदेवाईक व सत्ता संपत्तीकरता केलं जाणारं राजकारण व अहंकारी राजकारणी याविषयी महात्मा गांधीजींनी 80-90 वर्षांपूर्वीच भीती व्यक्त केली होती. शिक्षण व समाजसेवेचे व्रत असलेले कार्यकर्ते घडावेत असं महात्मा गांधीजींनी म्हटलं होतं. पण काँग्रेसमधील संधीसाधू पुढाऱ्यांनी गांधीजींच्या या उपदेशाचीच माती केली. मी अगोदर ज्यांची नावं घेतली ते म्हणजे vijay wadettiwar, नितीन राऊत, वर्षा गायकवाड, सतेज उर्फ बंटी पाटील, अमित देशमुख हे गांधीजींच्या विचारांचे व कार्याचे मारेकरी आहेत. महात्मा गांधीजींनी ज्या धंदेवाईक व सत्ता संपत्तीसाठी राजकारण करणाऱ्यांविषयी भीती व्यक्त केली होती, नेमकं तेच सध्याच्या काँग्रेसमध्ये होताना दिसतंय. एवढंच काय तर यातील बहुतांश नेत्यांनी शिक्षणाचा धंदा करून टाकलाय. खरं तर या नेत्यांना गांधी आणि नेहरू यांच्याविषयी एखादा निबंध लिहायला सांगितला तर 4 ओळी सुद्धा लिहू शकणार नाहीत. काँग्रेसची जर सत्ता आली तर आपल्याला मलिदा मिळवून देणारी खाती कोणती आहेत यावर मात्र ही मंडळी अगदी मोठा प्रबंध लिहितील. आम्ही लय भारीने 1.5 वर्षांपूर्वी गांधी नेहरू यांनी देशाचं खरंच नुकसान केलं का हा विशेषांक प्रसिद्ध केला होता. या अंकासाठी नितीन राऊत यांच्याकडून लेख मागवला होता. पण गांधी नेहरू यांचं नाव ऐकताच नितीन राऊत यांनी तर फोन उचलणंच बंद केलं. विश्वजित कदम यांनाही लेखाबाबत निरोप पाठवला होता. ते सुद्धा या विषयावर लेख लिहू शकले नाहीत. खरं तर या संधी साधू लोकांनीच गांधी नेहरू यांच्या कार्यावर पुस्तकं लिहिली पाहिजेत. हे जे आम्ही काम करतोय हे काम ह्या संधी साधूंचं आहे, परंतु ते करत नसल्यामुळे आमच्यासारख्या अनेक लोकांना अशी गांधी नेहरू यांच्या विचारावरची पुस्तकं काढावी लागतात. आपल्या धनदांडग्या शिक्षण संस्थांच्या माध्यमातून अभ्यासू लोकांना फेलोशिप देऊन महात्मा गांधीजी व नेहरू यांचं कार्य लोकांपर्यंत पोहोचवायला पाहिजे. कुणी तर ह्या संधी साधू काँग्रेसमधल्या नेत्यांनी. परंतु गांधी नेहरू यांचं नाव जरी ऐकलं तरी ही मंडळी फोन सुद्धा उचलत नाहीत, इतकी त्यांना गांधी नेहरू यांच्याविषयी ॲलर्जी आहे. RSSची मंडळी आणि भाजपचे अंधभक्त गांधी नेहरू यांच्यावर सतत चिखलफेक करीत असतात. गांधी नेहरूंचं खरं कार्य लपवून खोटा इतिहास रंगवून सांगतात. गांधी नेहरूंना बदनाम करतात. हा खोटेपणा उघड करण्याची जबाबदारी काँग्रेसमधील या नेत्यांची आहे, पण ते स्वतः हा खोटेपणा उघड करण्याची काळजी घेत नाहीतच, पण गांधी नेहरूंच्या कार्यावरील विचार सांगणाऱ्या लोकांनाही पुढे आणण्यासाठी प्रयत्न करीत नाहीत.
हे संधीसाधू काँग्रेसी नेते हेच खरे गांधी नेहरू यांच्या विचाराचे मारेकरी आहेत. RSS व भाजप किमान त्यांची विचारधारा भलीही ती विखारी किंवा विषारी असेल, पण लोकांच्या डोक्यात घालण्यासाठी प्रयत्न तरी करीत असतात. पण काँग्रेसचे संधीसाधू नेते गांधी नेहरूंचा विचार जपण्यासाठी काहीच करत नाहीत. खरं तर काँग्रेसचे नेते नालायक असल्यामुळेच गांधी नेहरूंचं महान कार्य झाकोळलं जातंय. खरं तर काँग्रेसचे नेते नालायक असल्यामुळेच गांधी नेहरूंचं महान कार्य झाकोळलं जातंय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. काँग्रेसमधील अशा नालायकांकडेच बघूनच गांधी नेहरू सुद्धा असेच होते की काय अशी प्रतिमा नवीन पिढीच्या मनात उभी राहते. त्यामुळंच गांधी नेहरूंची प्रतिमा हनन करणं भाजप व RSSला सोपं जात आहे. काँग्रेसचे नवे प्रदेशाध्यक्ष harshwardhan sapkal यांनी Mahatma Gandhi ंच्या नावाने ओळख असलेल्या सर्वोदय या मुंबईतील आश्रमात मुक्काम केला. किमान त्यांनी तरी गांधी नेहरूंचा विचार महाराष्ट्र काँग्रेसमधील हावरट, हलकट व संधीसाधू नेत्यांना सांगावा. बघूयात भविष्यात काँग्रेसच्या नेत्यांमध्ये चिमूटभर तरी गांधी नेहरूंचा विचार रुजतोय का? धन्यवाद.